प्रतिबंधित बेकायदेशीर बोगस HTBT कापूस बियाण्यांची वाहतूक, नंदुरबार कृषी विभागाची धडक कारवाई. बोगस बियाण्यांची वाहतूक गुजरात राज्य परिवहन बसमधून होत असल्याने आश्चर्य. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यात कृषी विभागाने अवैध HTBT कापूस बियाण्यांची वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई करत अंदाजे 1.5 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. विशेष म्हणजे ही बोगस बियाण्यांची वाहतूक गुजरात राज्य परिवहन महामंडळाच्या GSRTC बसद्वारे केली जात होती. कृषी विभागाला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार गुजरात राज्यातील निझर येथून हे प्रतिबंधित बियाणे पुरवले जात होते व इतर भागात विक्रीसाठी पाठवले जात होते. त्या अनुषंगाने 6 जून 2025 रोजी अक्कलकुवा येथे सापळा रचून ही कारवाई करण्यात आली. सदर कारवाई सुनील बोरकर, कृषी संचालक गुणवत्ता नियंत्रण महाराष्ट्र, सुभाष काटकर, विभागीय कृषी सहसंचालक नाशिक, चेतन कुमार ठाकरे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी नंदुरबार, किशोर हडपे, कृषी विकास अधिकारी नंदुरबार, उल्हास ठाकूर, गुणवत्ता निरीक्षक नाशिक विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. दुपारी 4:30 वाजेच्या सुमारास किशोर हडपे, सूरज नामदास, तालुका कृषी अधिकारी अक्कलकुवा, स्वप्नील शेळके, प्रकाश खरमाळे, पराडके, सचिन देवरे यांच्या पथकाने अक्कलकुवा बसस्थानकाजवळ गुजरात परिवहन बसची तपासणी करून प्रतिबंधित कापूस बियाण्यांची पाकिटे हस्तगत केली. या प्रकरणी कमलेश मनोहर आणि संबंधित बियाणे कंपनी विरोधात अक्कलकुवा पोलीस ठाण्यात बियाणे कायदा 1966, पर्यावरण संरक्षण कायदा 1986 व जीवनावश्यक वस्तू कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. शेतकऱ्यांना कृषी विभागाचा इशारा. या खरीप हंगामातील ही सलग पाचवी मोठी कारवाई असून अशा अनधिकृत बियाणे विक्रेत्यांवर कठोर कारवाई केली जाणार असल्याचा इशारा सुभाष काटकर यांनी दिलाय. शेतकऱ्यांनी परवानाधारक व नोंदणीकृत कृषी सेवा केंद्रांमधूनच बियाणे खरेदी करावे, असेही आवाहन कृषी विभागाने केले आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, अक्कलकुवा, नंदुरबार.